जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत त्याचं महत्त्व पटत नाही आपल्याला.
हां. हो.
बाप गेल्यानंतरच त्याचं महत्त्व कळतं. पण जोपर्यंत आपले वडील आहेत तोपर्यंत सगळं काही आपल्याकडे आहे. अरे सुनील काय कचऱ्यातनं उचलतोय, पण सुनील काय करतोय हे लोकांना माहिती नसेल, त्याच्या मागची मेहनत काय ती लोकांना माहिती नसेल, पण यूट्यूबच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत देखील हे पोहोचेल.
आपला कुकुटपालन चालू करून बरेच महिने झालेले आहेत, त्याचबरोबर बरेच Youtuber येऊन गेलेले आहेत. आज आपल्या कोकणातील नामांकित व्यक्ती आलेले आहेत, म्हणजे मालवणी लाईफचे करता धरता लक्की भाऊ. तर आपला हा एक कुकुटपालन, गावठी कुकुटपालन आहे. तर आज ते आपल्याकडे आलेले आहेत, ते बघू शकता. आणि कोंबड्यांना खायला वगैरे घातलेले आहेत. मालवणी लाईफचे करता धरता लकी भाऊ कॅमेरा वरपर्यंत जाऊ शकत नाही, <laughs> भाऊंची हाईट भरपूर आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार. <laughs> येस, नमस्कार नमस्कार.
नमस्कार भाऊ.
खूप छान वाटलं रे तुझ्याकडे येऊन. मुळात आता आम्ही ट्रॅव्हल करतोय टुवर्ड्स मुंबई साईडला आणि या इन बिटवीनमध्ये फिशिंगचे व्हिडिओ असतील, आपल्या इकडचे जे कोकणामध्ये जे लोक मुंबई पुण्यासारख्या शहरात न जाता कोकणात राहून जे व्यवसाय करतायत तर त्यांचे प्रोडक्ट लोकांपर्यंत, त्यांचे व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय.
हा हा,
माझ्यावर अक्षय नेरुरकर आहेत, त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे,
मालवणी विरण बाजार.
तर तो देखील आहे. तर आम्ही दोघे जण कार घेऊन, बाईकने शक्य नाही सध्या ऊन आहे, आम्ही दोघेही कार घेऊन असे निघालेलो आहे. आणि इथे आल्यानंतर एक खूप छान वाटलं या सगळ्या गोष्टी बघता की तू ह्या सगळ्या गोष्टी करतोय आणि एक रोल मॉडेल म्हणून तू काम करतोयस की तुझ्याकडे बघून आपल्या कोकणातले आणि काही जे युवक आहेत ते खरंच 10वी 12वीचं शिक्षण करतायत आणि मुंबईसारख्या शहरामध्ये धावतायत आणि जिथे अगदी 5-6-7 हजाराची नोकरी करतायत आणि त्याच्यातले 4,000 तर ते खानावळी आणि ट्रॅव्हलिंगसाठीच देतात.
बरोबर आहे,
तर एंड ऑफ the day त्यांच्या आता काही शिल्लक राहत नाही. पण तुम्ही जर कोकणात राहून अशा प्रकारचे जर व्यवसाय केले तर नक्कीच तुम्हाला चांगलं इन्कम त्याच्यातनं निर्माण होऊ शकतं. असं नाही आहे की याच्यात मेहनत नाही आहे, कारण तुझ्याकडे बघता <clears throat> मी जे बघतोय की तू केवढी मेहनत घेतोय, पण मुंबईसारख्या शहरामध्ये जाऊन पण तुम्हाला तेच करायचं आहे, मेहनतच घ्यायची आहे, कारण कुठेही मेहनतीशिवाय पैसा तर तुम्हाला मिळणारच नाही. तर ती मेहनत आपल्याकडे का नाही घ्यावी लोकांनी?
बरोबर आहे.
आणि खूप छान वाटलं.
मेहनत जी करतोय ना, हे रक्तामध्येच आहे, हे वडिलांकडून आलेलं आहे.
बरोबर
हे बघा, हे माझे वडील आहेत. हे बघा, मी यांना पहिल्यापासून बोलतो की देव माणूस आहे हा, यांच्यामुळे सगळं शक्य झालेलं आहे.
बरोबर,
कारण आज हे पाठीशी उभे नसते तर आज हे शक्य झालं नसतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि लॉकडाऊनमध्ये आलो आणि अटकलो, त्याच्यामुळे आज 5 वर्ष झाली मला कंप्लीट झाली गेल्या महिन्यामध्ये.
बरं बरं बरं
पण भारी वाटत आहे.
बरं.
आपलं हे कुकुटपालन कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
मस्त मस्त, एक नंबर.
कारण का मुळात म्हणजे इथे आल्यानंतर कळलं की आता तू जर मार्केटमध्ये बघशील तर कावेरी असेल, DP cross असेल, असे अनेक जे कोंबड्या आहेत, पक्षी आहेत, तर त्यांचं जेव्हा आपण मांस खातो किंवा त्यांचं आपण चिकन खातो, हे चिकन गावठीच्या नावानेच विकलं जातं.
पक्षी आहेत, कोंबडे आहेत.
म्हणजे तो दिसणारा प्राणी जो असेल तो तसाच दिसतो की गावठीसारखा सिमिलर दिसतो, त्याचा रंग तसा असतो. पण ते खाल्ल्यानंतर तुम्हाला कळतं की हे मटण आपल्याला बॉयलरसारखं लागतं.
हो.
हा, पण जेव्हा आपण ओरिजिनल गावठी खातो त्यावेळेला त्याच्यात तेवढंसं मांस नसतं, त्याची जी मजा असते ती हाडांमध्ये असते आणि त्याला लागलेल्या थोड्याशा फार मांसाला असते. सो ती गावठी खाण्याची जी मजा असते ती वेगळीच असते. आणि इथे प्युअरली गावठीचा, बरोबर ना अक्षय, प्युअरली गावठीच आपण पाळलेले आहेत.
बरोबर बरोबर.
इथे कुठलेही क्रॉस नाही आहे किंवा संकरित नाही आहे. सगळे जे आहे ते आपले जे नॅचरली, म्हणजे आपण जेव्हा लहानपणी गावाला येत होतो आणि गावाला ज्या वेळेला आपण आपल्या आजूबाजूला आजीने पाळलेल्या कोंबड्या बघत होतो त्याच ह्या कोंबड्या आहेत. तर त्यामुळे हे खूप छान वाटलं की मला. आणि दुसरी गोष्ट मला अजून काय भावली की तू ह्या गावठीचा प्रचार देखील करतोयस.
बरोबर.
म्हणजे याच्यातल्या ज्या पिल्लं आहेत ती इतर गावांमध्ये द्यावीत, 50 तिकडे घेऊन त्यांनी 50ची 500 करावीत, त्यातली 50 त्यांनी अजून दुसऱ्या गावात द्यावीत. तर हे एक चांगला चैन तयार होते आणि त्याच्यामुळे नक्कीच असं जर काय केलं तर आपली जी गावठी कोंबडी आहे जी लुप्त होत चाललेली आहे ती नक्कीच पुढे वाढत जाईल.
तुझं आणि त्याचं ज्या पक्ष्यांचं जे बॉन्डिंग आहे ना, ते आम्ही सकाळी आल्यानंतर बघितलं.
बरोबर,
ही जी काठी आहे ना, ह्या काठीने तू म्हणजे अशी वरती केल्यानंतर ती आतमध्ये जात होती आणि त्यांना एक एक दोन हाकेवरच ती सगळी धावत धावत बाहेर येत होती. तर तुझं जे बॉन्डिंग आहे ना, ते आम्ही बघितलं.
येस,
त्याच्यातूनच समजून येते की तुझी आणि काकांची मेहनत किती आहे, हे त्यामागचं एक म्हणजे बघण्यासारखं उदाहरण आहे ते.
बरोबर आहे. मंडळी, मी यांच्याबरोबर ना पूर्ण दिवस असतो. जेवढा मी वेळ काढतो ना तेवढे माझे वडील असतात. आज त्यांचा हाताचा प्रॉब्लेम असला तरी सुद्धा ते कापत होते, भाजी कापत होते.
हा, बरोबर.
हात चालत नाही, डिसलोकेट झालं तरी सुद्धा ते मेहनत करतात.
नक्कीच नक्कीच नक्कीच. जस्ट because of तू जसं सांगितलं तसं की आपल्याला कोणतरी लागतो,
आल्यानंतर आम्ही तेच बघितलं पहिलं.
हो.
हो, सपोर्ट सिस्टीम म्हणतात ना.
बरोबर, सपोर्ट सिस्टीम लागते. कारण का यूट्यूबने जेव्हा मला मॅनेजर दिलेला तेव्हा मला पहिल्या मॅनेजरने प्रश्न विचारलेला की तुला घरच्यांचा सपोर्ट कसा आहे, जेव्हा फर्स्ट इंटरॅक्शन जेव्हा होतं तेव्हा ते याच गोष्टीसाठी सांगितलेलं त्यांनी की जेवढा आपल्याला आपल्या फॅमिलीचा सपोर्ट असेल तेवढा आपण खूप वर जाऊ शकतो.
हो.
नक्कीच,
तर माझ्या पूर्ण फॅमिलीचा सपोर्ट आहे, वाईफचा आहे, बहिणीचा आहे, सगळ्यांचा, भावाचा आहे.
बरोबर,
सगळ्यांनी हे सगळं सपोर्ट मिळाला म्हणून हे शक्य झालेलं आहे. तर थोडंसं पुढे या ना, की आता हे मी फीड वगैरे करतोय, यांना चांगलं क्लिनिंग करून टाकतोय.
नक्कीच नक्कीच, बरोबर.
कसं वाटलं बाकीचं?
फीडिंगच्या बाबतीत म्हणायचं गेलं तर तू मला एक चांगलं एक उदाहरण दाखवलंस की त्याच्यामध्ये जे मार्केट फूड आहे, जसं आपण विकत घेतोय ते त्याच्या व्यतिरिक्त जरा आता हे आपण घासपूस आणलेलं आहे, उरलेले हे टोमॅटो आहे जे शेतकरी फेकून देणार आहेत, जे खराब झालेले आहेत, म्हणजे 100 किलो आणलेले त्याच्यातले 10 किलो खराब झालेले आहेत तर ते फेकून देणार होता.
टोमॅटो आहे.
पण ते जे फ्री ऑफ कॉस्ट मिळणारं जे फूड आहे ते युटिलाइज करून आपल्या प्राण्यांना त्याचा कसा फायदा होईल जर बघितलं तर हे खरंच मला खूप आवडलं. आणि त्याच्यामध्ये आपला बिझनेसची चांगली व्यवस्थित क्रॉस कॉस्ट कटिंग होते आणि आपल्याला कमी पैशामध्ये जास्त काही प्राण्यांना देता
बरोबर आहे.
आणि थोडक्यात जर बघायला गेलं ना तर म्हणजे जे बाजारपेठेच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर ते बाजारपेठेमध्ये होणारे जे जो प्रदूषण आहे ते कमी कचरा जो आहे तो पण कमी होतो तिकडे आणि तोच आपल्या पक्ष्यांना इथे खायला मिळतोय.
येतं. कचरा होतो.
रिसायकल करतोय.
दुसरी गोष्ट मी तुला सांगतो की मी बरीच वर्ष बायोमिथेनेशन प्लांटचं काम करत होतो.
हां,
आम्ही कचऱ्यापासून गॅस तयार करायचे प्लांटचं काम करायचो. आता आपण जर मुंबईमध्ये सारख्या शहरामध्ये आपण नेहमी बघतो की आपल्याला दुर्गंधी येते, आपण नाक बंद करतो, पण ही दुर्गंधी कोणामुळे येते, कशामुळे येते?
हम्म. हम्म.
आपल्याच कचऱ्यामुळे येते.
हम्म.
आपल्याच कचऱ्याचं जर आपण योग्य प्रकारे जर विघटन केलं, म्हणजे बायोडिग्रेडेबल, नॉन बायोडिग्रेडेबल हा कचरा सेग्रिगेट करून योग्य ठिकाणी त्याचा वापर केला, बायोडिग्रेडेबल आहे त्याचंच आपण खत बनवलं, अशा ठिकाणी वापरला, तर नक्कीच डम्पिंग ग्राउंडपर्यंत तो कचरा जाणार नाही आणि त्याची
हम्म. हम्म.
बरोबर.
दुर्गंधी आपल्यापर्यंत येणार नाही. तर हे एक त्याचं एक चांगलं उदाहरण आपण सेट केलेलं आहे.
चांगलं उदाहरण आहे.
आणि शेडबद्दल काय सांगाल?
शेड पण शेड जशी हवी तशीच सांगितलं तसंच, कारण का यूट्यूबच्या माध्यमातून मी बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओ बनवतो. या अगोदर देखील मी कुकुटपालनाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, शेळी पालनाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, एक्सक्लुझिव्ह सिरीज देखील आहे आपल्याकडे. तर या माध्यमातून फिरत असताना जसं प्रोफेशनल शेड असते त्याच पद्धतीची प्रोफेशनल शेड या ठिकाणी बनवली गेली आहे. अगदी हवा खेळती राहण्यासाठी किंवा इतर हिंसक जे पशु आहेत, वाघ, बीग आणि बिबटे, जे इथे येऊन त्यांनी पिल्लांना इजा पोचवू नये, हा, तर त्या पद्धतीने ती शेड परफेक्ट केलेली आहे.
प्रत्यक्षात तू त्याचा अभ्यास केलायस पूर्ण.
तर मंडळी एक तुम्हाला सांगतोय, मी आज एक कंपनीमध्ये, मीडिया कंपनीमध्ये ITचा हेड आहे.
बरोबर,
तर तिकडे असूनसुद्धा मी हे काम करतोय.
नक्की,
त्याचबरोबर हे जे वेस्टेज आहे ना, हे मी बाहेर फेकलेले असतात, ते मी गोळा करून न विचार करता की आज आपण यूट्यूबला लोक ओळखतात rajapur मध्ये, तर त्यांना हे आपलं मोठेपणा न करता आपण त्या ह्याच्यामध्ये हात टाकून सगळं या कोंबड्यांसाठी घेऊन येतोय.
बरोबर, बरं, हां, अगदी अगदी अगदी
कुठलाही व्यवसाय करा, लाज बाळगू नका.
बरोबर आहे,
बरोबर बरोबर.
जर लाज
माझ्या वडिलांनी पण सांगितलेलं की स्वतःच्या ऑफिसमध्ये झाडू मारायला पण लाजायचं नाही, कारण तिथून आपल्याला येणारी लक्ष्मी असते ती.
हो.
तर तसंच तू करतोयस, म्हणजे कुठलीही लाज न बाळगता आज तू यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत फेमस होतोयस.
हम्म.
मध्ये तू रिफायनरीच्या बाबतीत देखील खूप मोठा आवाज उठवलेलास, तिथून लोक तुला चांगली ओळखायला लागलेली आहेत. आज जर तू बघशील तर कुठेतरी कोणाला तरी वाटत असेल की अरे सुनील काय कचऱ्यातनं उचलतोय, पण सुनील काय करतोय हे लोकांना माहिती नसेल, त्याच्या मागची मेहनत काय ती लोकांना माहिती नसेल, पण यूट्यूबच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत देखील हे पोहोचेल.
हम्म.
आज मी जसा व्हिडिओ बनवलाय तसे अनेक Youtuber या ठिकाणी येतील, आले देखील आहेत आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच सगळेच प्रयत्न करतील.
हो. माझा हाच प्रयत्न आहे की मुंबईचा व्यक्ती येऊन गावी काहीतरी करू शकतो, तर गावच्या मुलांनी गावी राहून काहीतरी करणं गरजेचं आहे.
येस, नक्कीच,
जमिनी विकायचं जे चाललंय पेड ते थांबवा, काही ना काही छोटं छोटं व्यवसाय करा.
बरोबर बरोबर, नक्कीच.
तर आता हळूहळू व्यवसायामध्ये करतोय, आता कुकुटपालन करतोय, भविष्यामध्ये आपण मधमाशांचं पण तेही करणार आहोत, ते दाखवतो तुम्हाला, पुन्हा एकदा दाखवतो ते त्याच्यामध्ये.
मधमाशी, बरोबर, ते पण आपण बघितलं मगाशी, तू दाखवलं, बरोबर, नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर आल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
खूप छान. आम्ही तुझे धन्यवाद मानतो की आम्हाला या सगळ्या गोष्टी अनुभवता आल्या, बघता आल्या, त्याबद्दल तुझे. आणि खरंच पहिली गोष्ट म्हणजे बाबांचे धन्यवाद की त्यांचा सपोर्ट तुला असल्यामुळे.
हो. पप्पा या.
कारण का माझे वडील सांगायचे असे की जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत त्याचं महत्त्व
या ना
हो.
पटत नाही आपल्याला, बाप गेल्यानंतरच त्याचं महत्त्व कळतं. पण जोपर्यंत आपले वडील आहेत तोपर्यंत सगळं काही आपल्याकडे आहे.
तर नेहमी आहे ना ते मला सांगत आलेले आहे की तुमच्या खिशामध्ये पैसे नसले तरी चालेल, हां म्हणजे फाटके कपडे असले तरी चालेल, खिशात पैसे नसले तरी, पण तुम्ही मेहनत घ्या.
बरोबर,
हां, पण कोणाला दाखवू नका. आजही ते आहे ना खूप मेहनत घेत आहेत आणि सगळ्यांचे व्हिडिओ बघतायत.
नक्की.
त्यांनीच तुला सांगितलं की देव बरे करो, हा डायलॉग का बोलला नाहीये.
देव बरे करो. <laughs>
पप्पा आज आपल्याकडे मालवणी लाईफचे करता धरता आले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी त्यांचे अतिशय आभार मानणार आणि त्यांचे पाय इथपर्यंत आले,
हं.
नाही, नाही.
त्यांचे आम्ही ऋणी आहोत.
रूढी राहू नका माझ्या ह्याच्यात, पण खूप छान वाटतं.
तर दुसरं सांगायचं म्हणजे काय माहिती आहे, मी ह्याच्यावर अजून पण रागवतो की हा थोडासा म्हणजे स्टायलिश वगैरे बोलतो, पण ते सोडून देतो.
हं.
काय तळागाळात राहून काहीतरी करायला हवं आणि माणसाने आपली कर्तबगारी ही जपायला हवी की मला काहीतरी तुम्ही ड्रेसने मोठे दिसणार नाही,
हं. हं. हं.
बरोबर,
कर्तृत्वाने मोठे होणार.
कर्तृत्वाने मोठे व्हायला पाहिजे माणसाने.
अगदी बरोबर.
आणि याने कोंबड्या 6 महिने एक एक ह्या काकाकडे, त्या मामाकडे, त्या मावशीकडे असे मिळून मिळून त्याने एक एक गोळा केलेत.
बरोबर,
त्यावेळी एकत्र एवढ्या कोंबड्या आपल्याला दिसत आहेत.
नक्की.
ते पण का गोळा केले की त्यांना पण एक रोजगार मिळेल आणि त्यातून ते अजून व्यवसाय करतील आणि त्यातून मलाही कोंबडी मिळतील, की जेणेकरून काय होईल की स्थानिकांना पण रोजगार मिळेल, आपल्याला पण त्याचा फायदा होऊन जाणार आहे.
बरोबर, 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 बरोबर,
हे सगळं माझं चाललं, कारण की बाहेरून घेण्यापेक्षा आहे ना आपल्याच पैसे इकडेच राहतील आणि इकडेच सगळं युटिलाइज होऊ शकतं एकमेकांना बघून.
बरोबर, बरोबर, नक्कीच.
ही सायकल करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर तुम्ही दोघं आलाय त्यासाठी मनापासून धन्यवाद.
Thank you so much.
पाहुणे आलेत मग त्यांचा पाहुणचार करणं गरजेचं आहेच ना. तर आता आपण आलोय हॉटेल प्रयागला. मी आहे त्या अवस्थेमध्ये आलो कारण की पहिलं काम महत्त्वाचं. काय
पहिलं काम, वर्क कम फर्स्ट ऑलवेज. Prayag.
हे आपलं हे प्रयाग हॉटेल, त्यांचं पण एक वैशिष्ट्य, त्यांचा पण एक व्हिडिओ बनवला आहे मस्त.
अच्छा
त्यांनी नोकरी सोडली, शिक्षक होते, सोडलं आणि आता त्यांनी व्यवसाय चालू केला आहे.
अच्छा.
भावा काय ऑर्डर केली आहेस?
चालू चालू
कालवा ऑर्डर केली आहे. आणि तू भावा?
कालवा
कालवा.
मस्त आहेत, मस्त आहेत,
कसं आहे टेस्ट?
आवडीची, फ्रेश आहे आणि टेस्टी आहे,
टेस्ट मस्त आहे,
टेस्टी आहे ना?
छान आहे, मस्त आहे,
आणि ग्रेव्ही वगैरे?
छान आहे, सुंदर सुंदर.
खूप छान आहे, सगळेच छान आहे.
हां, आपण मागवलं चिकन मसाला आणि त्याबरोबर भाकरी. भाकरी पाहिजे तर घ्या तुम्ही. मी मोस्टली आहे ना फिश खात नाही, तर फक्त कोलंबी.
अच्छा.
हां, कारण माझा फेवरेट आहे कोलंबी. बाकी बांगडा वगैरे आहे ना खूप रेअर, खाल्ली तर खाल्ली, नाही तर नाही.
चला मंडळी, आता आपण घरी चाललो आहोत. मला जायचं आहे कुकुटपालन, तिकडे जायचं आहे, शेड बंद करायची आहे. आणि लकी सगळी माहिती घेतो आहे, म्हणजे आपले मालवणी लाईफचे करता करता आहेत ना, ते माहिती घेत आहेत की हा रोड कुठे आहे, कसं काय आहे, पुन्हा यायला त्याला बरं पडेल. तर लकी चला, आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much. खूप छान वाटलं भेटून, खूप गोष्टी एक्सप्लोअर करता आल्या. आणि rajapurमध्ये पण एवढी पर्यटन स्थळं आहेत, तर ती एक्सप्लोअर करायला नक्की आपण स्टेसाठीच येऊ. प्रयागमध्ये मस्त स्टे करू आणि आजूबाजूचे जे एरिया ते आपण नक्की एक्सप्लोअर करू.
धन्यवाद आल्याबद्दल. तू पण आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कसं वाटलं हॉटेल?
पण करू एक प्लॅन, पण आता हे 2 महिने तर बिझीच होणार, पण दिवाळीच्या सीझनच्या वेळेला स्टे करायला
एक नंबर, चांगलं टेस्ट पण मस्त होती जेवणाची. आणि मागे लकी दादाच्या व्हिडिओमध्ये तुमका दिसतील जे स्टे रूम्स वगैरे केलेले आहेत ते सुद्धा खूप चांगले होते. आम्ही नक्कीच पुन्हा एकदा येण्याचा प्रयत्न करू.
तर आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हॅपी जर्नी, सुखाचा प्रवास हो, सुखरूप जावा, सुखरूप या, देव परत करो.
देव बरे करू.
<laughs>
चलो धन्यवाद, चला.